इकडे सत्ताधाऱ्यांनी कितीही म्हणू द्या चारशे पार चारशे पार, अरे पण उमेदवार कुठे आहेत तुमच्याकडे स्वतःचे? तुम्हाला दुसरे उमेदवार आयात करावे लागतात. ही अवस्था आहे महाविकास आघाडी समोर असलेल्या सत्ताधारी एन डी ए. मग त्याच्यामध्ये मोदी साहेब आले, भाजप आली किंवा शिंदे गट आले, अजित पवार आले, सगळे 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 आले. महाविकास आघाडी मजबूत पाहिजे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. कितीही चारशेच्या गप्पा मोदी साहेब किंवा भाजप किंवा त्यांच्या पक्षाचे कुणीही गप्पा मारू द्या, परंतु भाजप देशामध्ये एकशे पाचच्या वर एक जागा सुद्धा जिंकणार नाही, लिहून घ्या माझ्याकडून. कारण लोकांचा विश्वास, मतदारांचा आत्मविश्वास हा भाजप प्रती आता अजिबात उरलेला नाही किंवा अजिबात नाहीच. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडीतले घटक पक्ष असतील, हे सगळे ताकदीनं एकत्र आले पाहिजेत. मग शिवसेना असेल, उद्धव ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादी असेल, शरद पवार साहेब असतील, काँग्रेस असेल, महाराष्ट्रातले नाना पटोले साहेब असतील किंवा इतर, किंवा प्रकाश आंबेडकर साहेब असतील, जे जे महाविकास आघाडीमध्ये आहेत, जे जे इंडिया आघाडीमध्ये आहेत आणि जे जे या महाराष्ट्राच्या हितासाठी खरा पुरोगामी महाराष्ट्र काय आहे हे महाराष्ट्राला परत दाखवण्यासाठी आणि राज्याच्या हितासाठी, लोकांच्या भल्यासाठी फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच राज्यातल्या आणि इंडिया आघाडी देशातल्या जास्तीत जास्त जागा जिंकू शकते. सगळ्यांनी आत्मविश्वासाने जर या लोकसभेला आपली निवडणूक म्हणून जर लढवायचं ठरवलं तर सगळ्यांचं डिपॉझिट सत्ताधाऱ्यांचं जे आता दहा वर्ष झालं पदाला खुर्चीला ताबा मारून बसलेत ना, हे सगळे त्या ठिकाणी घरी बसतील, वॉशआउट होतील. कारण लोकांच्या मनात काय चाललंय हे जर तुम्हाला कळलं तर महाविकास आघाडीतल्या नेत्यांनो तुम्ही अंतर्गत लाटठाड्या करत बसणार नाही. ठीक आहे, चालत असतं आपल्या आपल्या पक्षाची जी काही त्या ठिकाणी इतर सगळ्या पक्षांमध्ये आपली ओळख, आपली जी काही क्रेज असेल, बार्गेनिंग पॉवर असेल, हे दाखवण्याची हीच खरी संधी असते. पण लोकांच्या मनातलं तुम्ही विसरू नका. लोकांच्या मनात जे चाललंय ते महाविकास आघाडीनं अजिबात गाफील राहू नये किंवा विसरू नये, अन्यथा परत विधानसभेलाच काय पाच वर्ष तोंड दागायला दाखवायला सुद्धा जागा सुद्धा मिळणार नाही किंवा उरणार पण नाही.
इकडे सत्ताधाऱ्यांनी कितीही म्हणू द्या चारशे पार चारशे पार, अरे पण उमेदवार कुठे आहेत तुमच्याकडे स्वतःचे? तुम्हाला दुसरे उमेदवार आयात करावे लागतात. ही अवस्था आहे महाविकास आघाडी समोर असलेल्या सत्ताधारी एन डी ए. मग त्याच्यामध्ये मोदी साहेब आले, भाजप आली किंवा शिंदे गट आले, अजित पवार आले, सगळे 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 आले. महाविकास आघाडी मजबूत पाहिजे. लोक राज्यातल्या कानाकोपऱ्यातली, गावगाड्यातली, देशभरातली, राहुल गांधी जे महा भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं फिरतायत, हजारो लोक आहेत, हजारो. इथं लोक पैशानी विकत आणायची गरज नाही, स्वतःहून लोक सहभागी आहेत. आणि इकडं संभाजीनगरच्या शहासाहेबांच्या सभेला लोक गोळा करून आणावी लागली, हा इतिहास आहे. चला बाबांनो, ज्यावेळेस संभाजीनगरमध्ये शहासाहेब आता लोकसभेच्या निमित्ताने तीन दिवस झालं महाराष्ट्रामध्ये ठाण बांधून बसले जागा वाटपासाठी. काल छत्रपती संभाजीनगरच्या सभेमध्ये भारत माता की म्हणलं तर फक्त अख्ख्या सभेमध्ये पन्नास शंभर दोनशेच हात जय म्हणायला होते, बाकी सगळ्यांच्या हात खाली होते. त्यांना कळेनाच नेमकं कुठल्या क्षणाला काय करायचंय म्हणून. ते कशामुळे असं केलं त्यांनी, कारण काय असं करण्याचं? त्याच्या मागचं शुद्ध कारण असं आहे की लोकांना काय घोषणा द्यायच्या असतात आणि काय त्याला उत्तर द्यायचं असतं अजिबात कळत नाही. भाडे के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बडागे, अशी परिस्थिती आहे बाहेर बाहेर असे विकत लोक आणल्यानंतर. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात काय चाललंय ना, महाराष्ट्राच्या मनात काय खतखत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला कुठलं सरकार पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला किती स्थिर सरकार पाहिजे. निवडणुका घ्या लोकसभेच्या आणि बघा लोक काय करतात. बटन आहे म्हणून बटन दाबतील, पण उमेदवारच एवढे उभे राहिलेत नंतर तुम्हाला ते मशीन आणि बटन बिटन काही दिसणार नाही. नंतर शिक्का. अरे ह्या सुडाच्या राजकारणामुळं कसलं घाणेरडं राजकारण, म्हणजे लोकांना, नेत्यांना आणि आता कार्यकर्त्यांना सुद्धा छळतायत. नेत्यांना बेनामी संपत्तीसाठी छळत होते, आपल्या पक्षात ओढण्यासाठी छळत होते. त्या मनोज जरांगेंना तर आंदोलन करू नका म्हणून आता जेसीबीतून गुलाल उधळला म्हणून गुन्हे दाखल होत आहेत. म्हणजे बेकायदेशीर मिरवणूक काढली किंवा सभा घेतली म्हणून छळायला सुरुवात झाली. त्यांच्या लक्षात आलं की ह्यांचा फायदा कदाचित महाविकास आघाडीला बसणार आहे. अरे तुम्ही असे म्हणून तर त्यांना फायदा बसेल ना, तुम्ही चांगले असते तर कशाला दुसऱ्याला फायदा झाला असता.
आणि दुसऱ्याचा फायदा करायला फक्त काय तेवढ्यासाठीच यांचा जन्म झालाय का? अजिबात नाही. म्हणून एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या आता माननीय शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू आहे. महाविकास आघाडीतले सगळे आहेत, पण आता ह्याच्यावर काहीतरी कुणीतरी भूमिका घेतलीच पाहिजे. म्हणून महाविकास आघाडी आता समोपचाराने मतांची विभागणी न होता स्वतंत्र लढून, स्वबळावर लढून परत सत्ताधाऱ्यांचा फायदा करून घेण्यापेक्षा आणि विरोधक हलहाल करून जेरीस आणण्यापेक्षा सगळे विरोधक एकत्र आले, ताकद काही असेल, जागा काय वाटून घ्यायच्यात ते घ्या, परंतु तो तिढा सोडून महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि बुडालेल्या पक्षांना परत वर येण्यासाठी आणि घाबर म्हणजे घाबरलेल्या याच्यासाठी की सगळ्या नेत्यांना घाबरवलं जातंय, मग प्रमुख नेता पक्ष फुटेल या भीतीनंच घाबरूनच त्या ठिकाणी सगळा त्यांचा राजकीय प्रपंच करतायत. त्या सगळ्यांना ऍक्शन मोडवर जर यायचं असेल तर प्रामाणिकपणे निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आणि पक्षाच्या विचारधारेच्या बळावरच लढवल्या जातील, पण ते बळ खऱ्या विचाराचं असलं पाहिजे. गंध म्हणजे गद्दारी, बंडखोरी, सेटलमेंट, घात, पाठीत खंजीर खुपसणे, गद्दारी, बंडखोरी या सगळ्यांचा नाही तर मंत्रालयावर असेल किंवा संसदेवर असेल, आता सगळ्या महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या लोकांनी मानपान बाजूला ठेवून जे आता बसलेत सन्मानाने हसत मुखत चर्चा करत, तशीच चर्चा करून निवडणुका लढवल्या पाहिजेत, अन्यथा नाही. प्रकाश आंबेडकरांनी काल ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं अजून युती आपली झालेली नाही, आघाडी झालेली नाही, त्याच्यामुळे कुणाच्याही ह्याला जायचं नाही. राज्यातलं सत्ताधारी तर घाबरलेच घाबरले, परंतु जे म्हणजे आंबेडकरांसोबत जे पक्ष जाणार आहेत ते सुद्धा नेते म्हणले की याला म्हणतात स्टेट फॉरवर्ड. सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश पण द्यायचा आणि आपली बातमी पण करायची आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना कामाला पण लावायचा. आता असंच बार्गेनिंग पॉवर वाढवत प्रत्येकाने राहिलं पाहिजे. प्रकाश आंबेडकरांची बार्गेनिंग पॉवर जबरदस्त आहे, त्यांना काय करायचं काय नाही ते कळालं, लक्षात आलं, म्हणून त्यांनी बघा ज्या प्रकाश आंबेडकरांनी शिवसेनेसोबत युती केली म्हणजे शिवसेना आघाडीत म्हणजे आपोआप सगळे आघाडीत, तुम्ही आम्ही पण आघाडीत, संभाजी ब्रिगेड पण आघाडीत, पण गृहीत धरलं जात नाही म्हणून त्यांनी जे बार्गेनिंग पॉवर वाढवली त्याच्यात माननीय शरद पवार साहेबांना आयोजक म्हणून भूमिका या बैठकीचे त्यांना निमंत्रण द्यावं लागलं. साधी गोष्ट नाहीये.
यालाच म्हणतात त्या ठिकाणी बार्गेनिंग करून घेणे आणि आपल्या पदरात पाडणे आणि सगळ्यात महत्त्वाचं वेटो पॉवर वापरणे. अन्यथा तुम्हाला राजकारणात कुणी मोठं होऊ देणार नाही. हे चुकीच्या पद्धतीनं वाढेल आणि याच्यातून महाराष्ट्राला काय मिळणार नाही. आता जर व्यवस्थित महाविकास आघाडीची बांधणी झाली, उमेदवार वाटप झाले, संध्याकाळीपर्यंत जाहीर पण होतील किंवा उद्या जाहीर होतील, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांसाठी, महाराष्ट्रातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर आणि तुम्ही आम्ही सगळे यांच्या हितासाठी महाविकास आघाडी कशी ग्रेट आहे हे लोकांना पटवून द्यावं लागेल, चिन्ह पटवून द्यावं लागेल. कारण शरद पवार साहेबांची तुतारी इतकी वाजवायची इतकी वाजवायची की शिवसेनेची मशाल पेटली गेली पाहिजे. आणि एकदा मशाल पेटली क्रांतीला सुरुवातच होत असते. कारण मशाल शेवटी हातात धरून ताकदीनं लोकांमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि मग तुम्ही आम्ही सगळे मावळ्यांनी तो किल्ला यशस्वीपणे लढवायचा आहे, एवढंच या माध्यमातून सांगायचं होतं. आणि सगळे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते गाव पातळीपर्यंत, सामान्यपर्यंत व्यवस्थित बांधणी केली तर भाजपने कितीही चारशेचं स्वप्न बघू द्या, शंभर एकशे पाच सुद्धा भाजप जिंकू शकणार आहे शकणार नाही, हा माझा शब्द आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.